महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठा निर्णय. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीसह सेवाविषयक बाबींच्या अनुषंगाने संबंधित विभागाकडून प्राप्त होणाऱ्या प्रस्तावास अनुसरून करावयाच्या कारवाईबाबत राज्य शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. याबाबत शासन निर्णय दिनांक 20 फेब्रुवारी रोजी निर्गमित करण्यात आला आहे. राज्यातील कोतवाल, पोलीस पाटील, आशा वर्कर व अंगणवाडी सेविका तसेच आशा मानधनावर कार्यरत असणाऱ्या अन्य कर्मचाऱ्यांचा एकत्रित विचार करून त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी एक छत्र योजना तयार करण्याकामी अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात आली होती. सदर शासन निर्णयानुसार उपरोक्त समितीने आपला अहवाल एक महिन्यात सादर करावयाचा होता. त्यास अनुसरून उपरोक्त समितीने सादर केलेल्या अहवालाच्या अनुषंगाने मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संबंधित विभागाकडून आवश्यक ती पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय 18/3/2017 अन्वये स्थापन करण्यात आलेल्या समितीद्वारे एक छत्र योजना तयार करण्याच्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याचे निर्देश असल्याने सदर समिती ही फक्त वरील कारणास्तव स्थापन करण्यात आली होती. तदनंतर वेळोवेळी मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संघटनाकडून तसेच लोकप्रतिनिधीकडून सदर मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबीमध्ये सुधारणा करण्याबाबत निवेदन संबंधित विभागाकडे प्राप्त होत आहे. त्यानुसार राज्यातील कोतवाल, पोलीस पाटील, आशा वर्कर व अंगणवाडी सेविका या अशा मानधनावर कार्यरत असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबीवर निर्णय घेण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे राज्यस्तरीय समिती गठन करण्यात आली होती. मानधनवाढीसह सेवाविषयक बाबीच्या अनुषंगाने संबंधित विभागाकडून प्राप्त होणाऱ्या प्रस्तावास अनुसरून करावयाच्या कारवाईबाबत निर्णय घ्यावा व आवश्यक भासल्यास उच्च स्तरावर निर्णय घेण्यासाठी आपल्या शिफारसी कराव्यात असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे.